घरात भाजीला नाहीये, मग अशा वेळेस तुम्ही काय बनवता? चला तर मग अगदी झटपट कमी टाईममध्ये रस्सा भाजी देखील आणि सुकी भाजी देखील कशी बनवू शकता घरात भाजीला नसताना पाहूयात. चला तर मग.
आता घरात भाजीला नाही अशा वेळेस जर तुमच्याकडं टोमॅटो देखील नसेल तरी देखील तुम्ही ही भाजी बनवू शकता. चला तर मग पाहूयात. कढईमध्ये तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरंची फोडणी देऊन घेतली, त्याचबरोबर कढीपत्ता आणि 7 ते 8 लसूण पाकळी बारीक ठेचून घेतली. आता लसणाचा कच्चेपणा जाईस तोपर्यंत आपल्याला हा लसूण जो आहे ना तो यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. याआधी देखील मी ही रेसिपी शेअर केलेली आहे, फक्त थोडीशी वेगळ्या पद्धतीने आहे. त्याची लिंक जी आहे ना ती देखील मी या व्हिडिओच्या शेवटी देईल. आणि बोलता बोलता लसूण देखील थोडासा करपला गेला, काही हरकत नाही. आता यामध्ये एक छोट्या साईजचा कांदा जो आहे ना तो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो देखील यामध्ये फ्राय करून घेतला. त्याचबरोबर एक छोट्या साईजचा टोमॅटो. आता टोमॅटो देखील हलका सॉफ्ट होईस तोपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा. त्याचबरोबर यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सुके मसाले. सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद पावडर, त्याचबरोबर थोडासा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. हवं तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करू शकता. मस्त आता हे मिक्स करून घेऊयात. आणि आपले हे मसाले आहेत ना, हे बेसिक मसाले आहेत, यामध्ये तुम्हाला कोणताही बदल करायचा असेल किंवा एखादा मसाला जास्तीचा ॲड करायचा असेल ना तरी देखील करू शकता. छान हे टोमॅटो फ्राय केला ना की त्यानंतर ना अशा पद्धतीने हे मॅश करून घ्यायचं, जेणेकरून टोमॅटो जो आहे ना तो पटकन सॉफ्ट होतो. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकी भाजी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी नक्कीच ॲड करू शकता. जर तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल ना तर तुम्ही यामध्ये अजिबात पाणीचा वापर नाही करायचा किंवा हलका पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि एक उकळी आली की त्यानंतरनं आणि रस्सा भाजी बनवायची असेल ना तर पाणी टाकून एक उकळी घ्यायची. जवळपास अर्धी वाटीपेक्षा थोडासा जास्त दाण्याचा कूट मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. दाण्याच्या कुटामध्ये काही दाणे ओबडधोबड देखील आहे आणि काही खूप बारीक देखील आहे, कारण काय होतं बारीक असले ना त्याला ग्रेव्ही खूप छान येते. आणि मस्त झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊयात. आणि या ठिकाणी आपली दाण्याच्या कुटाची भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही सुकी देखील बनवू शकता बिना पाणी वापरता आणि पातळ रस्सा भाजी देखील बनवू शकता. घट्टसर किंवा पातळ ही तुमच्या अंदाजानुसार तुम्ही नक्कीच हे बनवू शकता. आणि जर तुमच्याकडे टोमॅटो नसेल तर टोमॅटोच्या ऐवजी अर्धा पाऊण चमचा बेसन पीठ तुम्ही यामध्ये फ्राय करून घ्यायचं, म्हणजे भाजून घ्यायचं, जेणेकरून भाजीला छान ग्रेव्ही अशी दाटसरपणा देखील येतो. मस्त आहे, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि मस्त आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून आपले या आधीचे व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका.